नमस्कार मंडळी. मंडळी, या मे महिन्याच्या चौदा तारखेला गुरुग्रहाचा राशी बदल होणार आहे. गुरुग्रह वृषभ राशीमधून मिथुन राशीमध्ये पदार्पण करणार आहे व चौदा मे दोन हजार पंचवीस पासून एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत गुरुग्रहाचं गोचर भ्रमण मिथुन राशीमधून सुरू राहणार आहे. गुरुग्रह हा साधारणपणे एका राशीमध्ये तेरा महिन्यांसाठी वास्तव्याला असतो, म्हणजे गोचर भ्रमण करत असतो. त्यामुळे गुरुग्रहाचा झालेला हा बदल साधारणतः वर्षभरासाठी असतो असं आपण ढोबळपणे निश्चित म्हणू शकतो आणि म्हणूनच त्याला गुरुचं वर्ष असं म्हटलं जातं. परंतु काही वेळेला मध्येच गुरुग्रह पुढच्या किंवा मागच्या राशीमधून सुद्धा हालचाल करतो, म्हणजे गोचर भ्रमण करतो. याही वेळेला गुरुग्रहाचं अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मिथुन राशीमधून बाहेर पडून कर्क राशीतून गोचर भ्रमण होणारच आहे. म्हणजेच सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस दिवस साधारणतः आपण दीड महिना म्हणू शकतो. गुरुग्रह हा कर्क राशीतून गोचर भ्रमण करेल आणि पुन्हा तो आपल्या राशीमध्ये म्हणजे मिथुन राशीमध्ये येणारे पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस ते एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत साधारणतः पुढचे सहा महिने, म्हणजे आधीचे सहा आणि नंतरचे सहा असे वर्षभर. गुरुग्रहाला ज्योतिषशास्त्रामध्ये फार महत्त्व मान दिलं जातं, महत्त्वाचा ग्रह म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं, कारण नावाप्रमाणेच हा मार्गदर्शन करणारा ग्रह आहे. तसेच प्रत्येक शुभ व मंगल कार्यामध्ये गुरुग्रहाचं गोचर भ्रमण पाहणं म्हणूनच ज्योतिषशास्त्र मुहूर्तशास्त्रानुसार महत्त्वाचं ठरतं. त्यालाच आपण राशीला गुरुबळ आहे किंवा नाही, या वर्षासाठी कसा राहणार आहे असं म्हणून पाहिलं जातं. गुरुग्रह हा संस्कार, सात्विकता, भक्ती, अध्यात्म, धर्म, शिक्षण, लग्न कार्य, संतती, कार्यामध्ये असणारं यश, व ते कुठलंही कार्य असो, या सगळ्या गोष्टींचा कारक ग्रह म्हणजे गुरु आणि त्याचा अभ्यास फार महत्त्वाचा. आणि म्हणूनच त्यांच्या मूळ पत्रिकेमध्ये गुरुग्रह शुभ अवस्थेत असतो त्यांना त्यांच्या जीवनामध्ये बऱ्यापैकी चांगलं यश अगदी वेळेत आणि सहज मिळताना दिसतं. अशा व्यक्ती समाजामध्ये चांगला मानसन्मान मिळवताना सुद्धा दिसतात. गुरुग्रह हा धनु व मीन राशीचा स्वामीग्रह असून कर्क राशीमध्ये गुरुग्रह उच्च राशीचा असतो. थोडक्यात काय, तर आपल्या मूळ कुंडलीमध्ये गुरुग्रह धनु, मीन व कर्क राशीमध्ये असल्यास अत्यंत जोरकस अशी शुभ फळं त्या जातकाला मिळवून देत असतो. तर मकर राशीमध्ये जर गुरु असेल तर तो नीचेचं फळ देतो, म्हणजे अशुभ फळ देतो. चला तर मग आता आपण जाणून घेऊया आपल्या धनु राशीसाठी गुरुग्रहाचा हा राशी बदल कसा राहणार आहे, कारण आपल्याच राशीचा स्वामीग्रह आहे. काय मिळणार आहे शुभ किंवा अशुभ फळं व काय करायचं आहे शुभ फळाच्या प्राप्तीसाठी आध्यात्मिक उपाय, व्हिडिओच्या शेवटच्या भागात. अर्थात आपल्या मूळ कुंडलीमधील गुरुग्रहाची स्थिती कशी आहे, आपल्याला सध्या कुठल्या ग्रहाची दशा महादशा सुरू आहे, त्यानुसार ही फळं आपल्याला मिळताना दिसतील. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य कृपया लक्षात ठेवून हा व्हिडिओ पहा. आम्ही हे प्रत्येक वेळेला सांगत असतो, कारण आपली मूळ कुंडली फार महत्त्वाची आहे. आणि हे ज्योतिष कथन आपण आपल्या चंद्र राशी म्हणजेच जन्म राशीनुसारच माहिती करून घेत आहोत.
आपल्या धनुराशीच्या सातव्या स्थानात, सातव्या घरातून गुरुचं गोचर भ्रमण सुरू होणार आहे, जे फारच शुभकारक समजलं जातं आपल्यासाठी. कुंडलीमधलं सातवं घर हे केंद्रस्थान आहे. या स्थानात गुरुग्रह जोरकसपणे शुभफळ देतो, कारण तो केंद्रामध्ये आलेला आहे. त्यामुळे साहजिकच गुरुग्रहाचं हे गोचर भ्रमण आपल्यासाठी शुभ आणि लाभदायक राहणार हे सांगायला नकोच. कुंडलीमधील हे सातवं घर विवाह, कोर्ट कचेरी, व्यवसाय, भागीदारी अशा गोष्टींसाठी अभ्यासलं जातं. तेव्हा अशा सातव्या घरात गुरुग्रहाचं गोचर भ्रमण व्यावसायिक मंडळींना विशेष शुभ आणि लाभाचं ठरेल. त्यामुळे व्यावसायिक मंडळींनी आपल्या व्यवसायाचे नवीन व्यवस्थापन, नवीन बदल करून घेण्यासाठी हे वर्ष उत्तम राहील. व्यवसायात नवीन गुंतवणूक करण्यासाठी हे वर्ष लाभाचं राहील. तर ज्यांना बऱ्याच काळापासून व्यवसायात नव्याने पदार्पण करायचं होतं ती मंडळी योग्य ते नियोजन आणि मार्गदर्शन घेऊन व्यवसायात पदार्पण करू शकतात ते ह्याच वर्षात. जी मंडळी भागीदारीत व्यवसाय करत आहेत त्यांना चांगला लाभ योग तयार झालेला आहे. तसेच जी मंडळी भागीदारीत व्यवसाय करू इच्छितात नव्याने त्यांना सुद्धा हा निर्णय या वर्षात घ्यायला बिलकुल हरकत नाही. अर्थात आपल्या स्वतःच्या कुंडलीमध्ये भागीदारीत व्यवसाय करणं खरंच लाभदायक आहे का हे मात्र खात्री करून घ्या. तर ज्यांना जुन्या भागीदारीच्या व्यवसायातून बाहेर पडायचंय आणि स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांनी सुद्धा हा निर्णय या वर्षभरात घेण्यासाठीचं ग्रहमान अत्यंत सुंदर आहे. हे वर्ष आपल्या वैवाहिक तसेच कौटुंबिक जीवनामध्ये आनंदाचं वातावरण सुद्धा निर्माण करेल. आपल्या कार्यात आपल्या जोडीदाराची साथ सुद्धा उत्तम मिळवून द्यायला मदत करेल. तसेच विवाह इच्छुक मंडळींना चांगला जोडीदार मिळवून विवाह बंधनात अडकण्याचा हा योग सातवा गुरु देत आहे, कारण सातव्या घराला आपण विवाहस्थान म्हणून संबोधतो. बऱ्याच काळापासून ज्यांचे विवाह रखडले होते त्यांनी मात्र या वर्षात आपल्या विवाह विषयामध्ये पुन्हा एकदा नव्याने सकारात्मक सुरुवात करणं शुभ राहील. हे सातवं घर कोर्ट कचेरीच्या कामात यश मिळवून द्यायला सुद्धा शुभ मानलं जातं. या कारणाने ज्यांना जुन्या प्रकरणात कोर्टाच्या out of the court settlement करायचं आहे त्यांनी अवश्य पुढाकार घेऊन या पुढचा किंवा यामधला मार्ग काढू शकता. तर काहींना आपल्या न्याय हक्कासाठी कायद्याचा आधार घ्यायचा आहे, न्याय मिळवायचा आहे, त्यांनी अवश्य आपले प्रयत्न त्या दृष्टीने सुरू करावे. गुरुग्रहाची चांगली साथ आपल्याला मिळेल. गुरुग्रहाची दृष्टी ही अमृत दृष्टी मानली जाते. गुरुग्रह कुंडलीमध्ये तीन ठिकाणी आपली दृष्टी टाकत असतो व त्या ठिकाणी अर्थातच तो शुभ फळ देतो. त्यातली आपल्या राशीचा विचार केला तर पहिली दृष्टी पडते आहे कुंडलीच्या प्रथम स्थानावर, ज्यामुळे आपल्या व्यक्तिमत्व विकासावर भर द्यावा.
व्यवसाय व नोकरीत असलेल्या व्यक्तींना त्यांच्या कामातून आपल्या कार्याच्या अनुषंगाने पतप्रतिष्ठा, मानसन्मान प्राप्तीचे त्यामुळे योग सुद्धा संभवतात. आर्थिक प्रगतीच्या दृष्टीने या काळात निर्णय घेणं आपल्यासाठी त्यामुळेच योग्य राहील व केलेले प्रयत्न सुद्धा चांगले यश मिळवून द्यायला खूप सुंदर असे मदतगार ठरतील. नवनवीन आर्थिक स्रोत या काळात आपलं उत्पन्न सुद्धा वाढवतील. गुरुग्रहाची दृष्टी दृष्टी ही कुंडलीच्या तिसऱ्या म्हणजे पराक्रम स्थानावर पडते आहे, ज्यामुळे नोकरी, कामधंदा याच्या निमित्ताने शहर, गाव, राहत्या जागेत बदल होण्याची शक्यता हा गुरुग्रह दाखवतोय. अशी संधी जर तुम्हाला मिळते आहे तर ती अवश्य घ्या, ज्याचा भविष्यामध्ये खूप चांगला लाभ होताना दिसेल. सुरुवातीला थोडासा त्रास होईल पण आपला कम्फर्ट झोन त्यामुळे हलणार आहे. किंबहुना चांगल्या प्रगतीसाठी असं स्थान बदल करण्याचा निर्णय जी मंडळी घेऊ इच्छितात त्यांना ते हे अधिक फायद्याचं राहील. अवश्य विचार करू शकता व अंमलात आणू शकता. कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास या वर्षभरामध्ये जरा बऱ्यापैकी जास्त घडण्याची शक्यता आहे. आपण करत असलेल्या कामात, आपल्या निर्णयात भावंडांची साथ सुद्धा उत्तम लाभेल. तर भावंडांशी संबंध सुधारण्याची संधी सुद्धा या काळात मिळताना दिसेल. गुरुग्रहाची लाभस्थानावर सुद्धा दृष्टी पडत आहे, म्हणजे अकराव्या घरावर. आता ही अकराव्या घरावर पडणारी शुभदृष्टी जवळचे सहकारी, मित्रपरिवार, कामाच्या ठिकाणी असलेले वरिष्ठ अधिकारी यांची योग्य ती मदत, सहकार्य व मार्गदर्शन मिळवून द्यायला मदत करेल, ज्याचा लाभ आपल्या कार्याच्या ठिकाणी उत्तम होताना दिसेल, विशेष करून नोकरीत. त्यामुळे कामातील प्रगती आणि वेग साधायला खूप सुंदर कालखंड राहील. जवळच्या मंडळींच्या सहकार्याने एखाद्या व्यवसायात पदार्पण करण्याची संधी सुद्धा मिळेल. तर एखाद्या मोठ्या कामामध्ये जॉईंट व्हेंचर करून एखादं मोठं काम मिळवण्यासाठी हे वर्ष अति अति उत्तम आहे. अशी काही संधी जर या वर्षामध्ये जॉईंट व्हेंचर करून काम करण्याची आली तर अवश्य त्यावर विचार करू शकता, निर्णय घेऊ शकता. तर मंडळी, हे सगळं जरी खरं असलं तरी या वर्षभरामध्ये आपल्याला आपल्या वजन वाढीच्या समस्यांवरती मात्र काम करावं लागणार आहे. त्यामुळे व्यायाम, योग, पथ्यपाणी अवश्य सांभाळा व चांगल्या संधीचा अवश्य लाभ पदरात पाडून घ्या. या वर्षभराच्या काळात गुरुग्रहाची शुभ फळं जोरकसपणे आपल्याला मिळवायची असतील आणि अर्थातच मिळवा, त्यासाठी उपाय म्हणून गणेशाची उपासना वाढवा. रोज अथर्व शीर्ष किंवा संकष्टनाशक गणपती स्तोत्राचे पाठ करायला विसरू नका व सप्तशती गुरुचरित्र सार ग्रंथाचा रोज एक तरी अध्याय वाचनामध्ये ठेवा. पूजेमध्ये किंवा अंगावर तीन मुखी रुद्राक्ष आपण धारण करू शकता या काळात. तसेच आपल्या देवघरात सिद्धी गणेश यंत्र किंवा गुरुग्रह यंत्र, सर्व कार्यसिद्धी यंत्र हे स्थापन करून त्याचं रोज दर्शन घेणं उत्तम राहील. तर मंडळी, ही होती आपल्या धनुराशीसाठीची गुरुग्रहाच्या बदलाच्या परिणामांची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ सुद्धा शेअर करा आणि हो, आपल्याला आवडला असेल तर लाईक करायला सुद्धा विसरू नका.
म्हणजे आपल्याला सुद्धा आमच्याकडून वास्तू किंवा ज्योतिष विषयामधलं सशुल्क मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने घ्यायचं असेल तर अवश्य आपणही आमच्याशी संपर्क करा, व्हॉट्सअप मेसेज करा, आधी जाणून घ्या कशा प्रकारे केलं जातं आपल्याला या विषयातलं मार्गदर्शन आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे तुम्हीही आपल्या घर बसल्या आमच्याशी संपर्क साधून मार्गदर्शन घेऊ शकता. तसेच मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र असलेलं चैतन्य लहरी पुस्तक भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमचा जो संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three या नंबरवर आपण मेसेज करून माहिती घेऊ शकता. या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता पाठवून हे पुस्तक आपण घरपोच मागवू शकता. तसेच श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र ही सुद्धा मागवण्यासाठी आपण आमच्याशी व्हॉट्सअप मेसेज करून संपर्क साधू शकता. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आपल्यासाठी कसा वाटला हे आवर्जून कळवाच, पण आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र मागवायला विसरू नका. याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत, एकामध्ये कापूर व लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करून घंटानाद करून एखाद्या शुभमंत्राचा पाठ करून हा अग्नी प्रदक्षिणा मार्गाने आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये फिरवणं म्हणजे वास्तूला अग्निदर्शन करणं हे आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवायला मदत करतं, त्याचबरोबर वास्तूतले दोष कमी करायला सुद्धा मदत करतं. म्हणजे या सगळ्या गोष्टींची माहिती घेण्यासाठी व्हॉट्सअप करा किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे तिथून माहिती घेऊन आपण संपर्क करू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. कळावे लोवाय असावा. धन्यवाद.